नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कांद्यापासून अतिशय चमचमीत अशी रेसिपी बनवणार आहोत. जेव्हा घरात काहीच भाजीपाला नसेल किंवा मग अचानक पाहुणे आले तर काय भाजी बनवायची हा प्रश्न तुम्हाला पडत असेल तर त्याचा सोल्युशन तुम्हाला मिळणार आहे. अतिशय झटपट, सोपी आणि खूप धमाल अशी, खूप भन्नाट चवीची ही रेसिपी आहे. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी 5-6 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता या कांद्याचं टोकाचा आणि बुडाचा जो भाग असतो तो काढून टाकायचा आहे आणि याची जे वरची साल असते ते पण काढून टाकायचे आहे. तर इथं बघा, तुम्हाला एक महत्त्वाची टिप शेअर करते. तर दोन्ही टोकाचे भाग काढून झाले की कांद्याच्या मुळाशी जो भाग असतो तर त्याचं हे टोक आहे ते अशा पद्धतीने काढून घ्यायचं. म्हणजे जेव्हा आपण कांदा चिरतो ना तो तेव्हा अगदी सुटसुटीत असा मोकळा होतो, त्यामुळे हे टोकाचा भाग काढून टाकायचा. तर पहा, याच पद्धतीने ना आपल्याला या संपूर्ण कांद्याचे म्हणजे हे कांदे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. बघा, अशा पद्धतीने हे सर्व कांदे आपण सोलून घेऊया. तर पहा, इकडे मी सर्व कांदे सोलून घेतले. आता हे सोलून घेतलेले कांदे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. तर पहा, हा कांदा आपल्याला जास्त बारीक नाही किंवा जास्त मोठाही नाही, मध्यम अशा आकाराचा कट करून घ्यायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या अस्सल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर पहा, इथे मी मध्यम आकाराचे असे हे कांदे म्हणजे मध्यम आकारामध्ये हा कांदा चिरून घेते. तर पहा, याच पद्धतीने आपल्याला इतर राहिलेले सर्व कांदे आहेत ना ते चिरून घ्यायचे आहेत. अतिशय भन्नाट आणि झटपट अशी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा.
तर काय होतं ना, आपल्याला रोज रोजच्या भाज्या खाऊन देखील कधी कधी कंटाळा येतो. त्यावेळेस तोंडाची चव वाढवणारी, त्याचबरोबर झटपट होणारी, 2 भाकऱ्या तुम्ही जास्तच खाल अशी ही रेसिपी आहे बघा. तर पहा, इथे मी सर्व कांदा आहे ना तो मध्यम आकाराचा चिरून घेतलेला आहे. चला तर याची झटपट अशी रेसिपी बनवून घेऊ. तर त्यासाठी बघा, गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 मोठे चमचे तेल. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान असे तडतडले, फुलले की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसणाच्या पाकळ्या घालायच्या, म्हणजे बारीक चिरून घेतलेला लसूण घालायचा आहे. त्याचबरोबर कढीपत्ता देखील घालायचा आहे. लसूण इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे, हवं तर तुम्ही लसूण ठेचून देखील घालू शकता. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. लसूण अगदी लालसर असा झाला की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा घरगुती काळा मसाला घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं परतवून घ्यायचं आहे.
एखाद मिनिटभर आपण हे सर्व व्यवस्थित असं परतवून घेऊया, एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मध्यम ठेवायची आहे. तर बघा, एखाद मिनिटभर मी ह्याला व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही मसाले घालूया. गरम मसाला घालायचा आहे, सोबतच इथे मी यामध्ये चिकन मसाला देखील घालते. तुम्ही कोणताही मसाला यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. मसाले घातले आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. तर ही कांद्याची भाजी ना अगदी झटपट होते, चवीला तर अगदी अप्रतिम. रोजच्या भाजीचा कंटाळा आला असेल ना, एकदा अशी भाजी नक्कीच बनवून बघा. आता बघा, आपल्याला यावरती ना ताट झाकून ठेवायचे आणि एक 3 ते 4 मिनिटे मंद गॅसवरती हे आपल्याला कांदा शिजेपर्यंत झाकून ठेवायचे आहे. 4 मिनिटानंतर बघा, यावरचं मी झाकण काढलं. आता आपण व्यवस्थित असा हा कांदा मिक्स करून घेऊ. तर कांदा इथे ना व्यवस्थित असा मऊसूद झालेला आहे, म्हणजेच कांदा शिजलेला आहे. अगदी झटपट असा आपला हा कांदा शिजतो. मंद गॅसवरती शिजवल्यामुळे 3 ते 4 मिनिटे लागतात. तर बघा, व्यवस्थित असं मिक्स करून झाले. कांदा आपला म्हणजे ही भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये घालायचं आहे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट. 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट यामध्ये मी घालते. कूट घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घेऊया. याची ना तुम्ही पातळ रस्सा भाजी देखील बनवू शकता. गावाकडे तर हमखास बनवली जाते, ज्याला की Kandvani म्हणतात. अगोदरच्या काळी ना खूप बनवली जायची, आता देखील बनवत असतील, पण आता विस्मरणात चाललेली रेसिपी झालेली आहे. तर आता बघा, यावरती आपल्याला बारीक चिरून घातलेली कोथिंबीर घालायची. मस्त चमचमीत अशी आपली कांद्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट होते, त्याचसोबत सोपी आहे आणि चवीला तर खूप भन्नाट लागते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा मग भातासोबत देखील खूप छान लागते. तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्कीच बनवून बघा. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि हो, आपला घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बघा, कारण आपल्या चॅनलवरती खूप भन्नाट, युनिक, पारंपरिक सर्वच रेसिपी येत असतात, ज्या की तुम्हाला खूप जास्त आवडतील. त्यासाठी बेल आयकॉन देखील नक्की दाबा आणि सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट युनिक रेसिपीमध्ये. तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहिलाय ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चलो तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.